देव माझा तूच आई तूच माझी माय ग, हंबरत वासरू मी तूच माझी गाय ग. जीवन हे दूध माझ तूच त्याची साय ग, तुझ्या वाणी माया जगी कोणाचीच नाय ग. भुकेलेल्या लेकराची आई तूच भूक ग, गांजलेल्या लेकराच आई तूच सुख ग. जीवनाच्या अंगणाची आई तू तुळस ग, आयुष्याच्या मंदिराचा आई तू कळस ग. घेवोनिया शपथ तुझी मी सांगतोया आज ग, कधी नाही वाटू देना र तुझी मी लाज ग, आई तुझी मी लाज ग, आई तू माई तू, आई तू माई तू. देव माझा तूच आई तूच माझी माय ग, देव माझा तूच आई तूच माझी माय ग, हंबरत वासरू मी तूच माझी गाय ग. पोरांनो पहिले टेक्निक तुम्हाला देऊन जात आहे. एक एक टेक्निक आपण घेत पुढे जायचं आहे. पहिले टेक्निक, आयुष्यामध्ये नेहमी हसत राहायचं, आपण ऑटोमॅटिक सुंदर दिसतो, बाकी काही नाही केलं तर चालेल. दुसरं टेक्निक, तुमच्या आयुष्यामध्ये आता प्रॉब्लेम येणार, तुम्हाला कोणतरी सांगणार हे काही तुमचा प्रॉब्लेम झाला, कोण रडायला लागलं, कोण काय बोललं, तुम्ही वागायला विचित्र वागायला लागला, तुम्ही तुम्हाला परीक्षेमध्ये काही जमत नसलं, तुम्ही कोणतरी सांगतं जा एखाद्या मंदिरात जा, देवाला काहीतरी नवस करून ये, शंभर टक्के तुला भेटेल. तर पोरांनो आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्हाला मी एक टेक्निक देणार आहे, जगातला असा देव देणार आहे जो तुम्ही काही न करता, त्याला कुठलाही नारळ न फोडता, त्याला कुठलाही नवस न करता तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला देणार आहे. ते पण फक्त अकरा दिवसात. कुठल्या देवाच्या अकरा वाऱ्या करायची गरज नाही. देवानं देवाला माहित आहे प्रत्येक ठिकाणी देव जाऊ शकत नाही. देवानं तुमच्या घरामध्ये एक तुम्हाला असा देव दिलेला आहे की तो देव शंभर टक्के तुम्हाला अकरा महिने नाही किंवा अकरा वाऱ्या करायची गरज नाही, फक्त अकरा दिवस मी सांगतो ते टेक्निक करायचं आहे, तुम्हाला शंभर टक्के जे हवं ते भेटणार आहे. देवानं तुमच्या घरामध्ये जो देव बनवला आहे त्याचं नाव आहे आई, लक्षात ठेवा.
मी मगाशी सांगितलं तुमच्या पेशी आईकडून आलेल्या आहेत, ज्याच्या पेशी ऍक्टिव्ह तो माणूस ऍक्टिव्ह. आणि जर काळजापासून निसर्गाला काही मागितलं, ऍक्टिव्ह शरीरापासून निसर्ग शंभर टक्के तुम्हाला द्यायलाच बसलेला आहे. तर सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळी तुम्ही आंघोळ कराल पहिल्यांदा काय करायचं, आपल्या आईच्या पाया पडायचं. तुम्ही म्हणणार सर आम्ही हे तर रोजच करतोय, आम्हाला काही भेटलं नाही आजपर्यंत. लक्षात ठेवा, पाया कसं पडायचं हे तुम्हाला टेक्निक सांगतो. ज्यावेळी आंघोळ कराल पहिल्यांदा आईच्या चरणावरती माथा टेकायचा. जर आई वडील दोघं असतील दोघांच्या चरणावरती माथा टेकला अतिउत्तम. पण माथा कसा टेकायचा, दोन्ही पायाच्या मध्ये, आपल्या दोन्ही भुवयाच्या मध्ये एक आज्ञाचक्र असतं. लक्षात ठेवा पोरांनो, मी जे बोलणार ते सायंटिफिक बोलणार तुम्हाला. या दोन्ही भुवयाच्या मध्ये एक आज्ञाचक्र असतं, ते आज्ञाचक्र आईच्या पायावरती टेकवायचं. ज्या क्षणाला तुमचा माथा आईच्या पायावरती टेकेल, सर्व शरीराचा भाग वरती असेल, डोकं खाली असेल, ब्लड सर्क्युलेशन सारा मेंदूकडे येईल, तुमचा मेंदू ऍक्टिव्ह होईल. आणि ज्या क्षणाला आईच्या पायाला तुमच्या आज्ञाचक्राचा स्पर्श होईल, प्रत्येकाच्या पायामध्ये फार मोठी शक्ती असते. ऑब्झर्वेशन करायची आणि दुसऱ्यांना द्यायची. तुम्हाला जर हे पटत नसेल, आता घरी जाताना शाळा सुटल्या सुटल्या दोन तीन कारली घ्यायची, कारल्याचा ज्यूस करायचा, टपामध्ये पाणी टाकायचं, पाय ठेवून बसायचं. तिसरा मिनिटाला तुमचं तोंड कडू होतं, लक्षात ठेवा. पाय असतात त्या कारल्याच्या पाण्यामध्ये, पण तोंड तुमचं कडू होतं, कारण याला प्रत्येकाच्या पायामध्ये देवानं शक्ती दिलेली आहे. ज्यावेळी तुम्ही आईच्या पायावरती माथा टेकता त्या क्षणाला तुमच्या पेशी आणि आई ज्या आई आईकडून आलेल्या असतात एकदम तुमचं शरीर ऍक्टिव्ह होतं. आणि त्या क्षणाला तुम्ही जे निसर्गाला मागता, तुमची काही इच्छा असू द्या, छोट्या छोट्या इच्छा मागा सुरुवातीला. कुणाला सायकल घ्यायची, घरामध्ये सायकल नसेल, रोज आईच्या चरणावरती माथा टेका, मला सायकल पाहिजे. निसर्गाला मागायचं, आई वडिलांना मागू नका, देवाला मागू नका. निसर्ग शंभर टक्के अकरा दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये सायकल जरी नाही आली, सायकल घेण्याचे सिमटम शंभर टक्के तुम्हाला दिसू लागतील. नाही दिसलं, माझा नंबर युट्यूबला आहे, तुम्ही मला फोन करू शकता. खूप मोठी आणि इंटरेस्टिंग आणि काम करणारी ट्रिक आहे पोरांनो. तुम्ही रोज मंदिरामध्ये जात असाल, पाया पडत असाल, मी म्हणत नाही तुम्हाला मंदिरामध्ये जाऊ नका, जायचं जावा, पण तुम्हाला जर पाहिजे ते मागायचं असेल तर प्रत्येक सकाळी उठल्या उठल्या आईच्या पायावरती आपला माथा टेकायचा आहे. तुम्ही म्हणताय ठीक आहे, सांगताय हे खरं आहे, पण याचा काही पुरावा आहे का? पोरांनो, मोठमोठी लोक, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पराक्रम सर्वांनी पाहिला, परंतु त्याची मातृभक्ती आपण थोडीशी दुर्लक्षित केली. पुन्हा एकदा इतिहासाची पाने चाळून बघा, आता सगळे फोटो काढून बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आई जिजाऊच्या समोर कधीच असा बसलेला नाही. आई जिजाऊच्या चरणावरती माथा टेकलेलाच फोटो असणार. जुनं पुराणं कुठलाही ग्रंथ काढा, प्रत्येक शिष्याचा गुरुच्या चरणावरती माथा टेकलेलाच फोटो असणार. हे सायंटिफिक आहे, आपले संस्कार हेच सांगतात. जर तुम्हाला काही पाहिजे असेल आईच्या चरणावरती माथा टेकला पाहिजे. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यावेळी कोणत्या मोहिमेवरती जायचे, आई जिजाऊच्या चरणावरती माथा टेकूनच जात होते. मग ते आग्रेच्या भेटीला गेलेला असू द्या किंवा प्रतापगडावरती अफजल खानाच्या भेटीला जायचं असू द्या, त्यावेळी राजमाता रायगडावरती होत्या, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज तिथं गेले, तिथून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मगच आले. आणि त्याचा निकाल काय लागला हे तुम्हाला सुद्धा माहित आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा हे माहित होतं, आईच्या आशीर्वादाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये कुणी चमत्कार घडवू शकत नाही. लक्षात ठेवा पोरांनो, आई जिजाऊच्या संस्कारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज वाढले म्हणून मोगलाशी नडले, दुष्टांना मातीत गाडले, प्रतापगडावरती अफजल खानाला फाडले. कारण त्यांना माहित होतं आईच्या आशीर्वादाशिवाय जगात कोण चमत्कार घडवू शकत नाही. पण आईने जर तुमच्यासाठी काही मागितलं देव सुद्धा देण्यापासून अडवू शकत नाही, देव सुद्धा देण्यापासून अडवू शकत नाही.
आणि आज तर जर सरांनी जे आम्हाला लेक्चर दिलं की आई वडिलांविषयी, तर खरंच आज मला पटले आई वडील हे म्हणजे देव आहेत, देव. आणि या देवांचे मी आयुष्यभर ऋणी राहीन. मी शब्दात व्यक्त नाही करू शकत काय आहेत माझ्यासाठी. तर खरंच मी एवढंच बोलते की आपल्या पाठीवर जर आईबाबांचा आशीर्वाद असेल तर कुठलीच गोष्ट हे अशक्य नसतं. म्हणजे साक्षात देवांचा आशीर्वाद असतो, म्हणजे आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजे देवांचा आशीर्वाद. एवढंच मी बोलेन.
खरं तर मी पहिला सुरुवातीला आमच्या शाळेचे सर्व शिक्षकांचे आभार मानेन की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि इथे मला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले जे काही सर आहेत त्यांचं मी खरंच एवढ्या आमचे त्यांचे आभार मानते की त्यांनी आमच्यासाठी काय केले मी शब्दात नाही सांगू शकत. कारण आजकालची पिढी खूप भरकटली आणि त्याच्यामध्ये आई वडिलांचं महत्त्व एवढं समजावून सांगणं हे सोपी गोष्ट नाही आणि त्यांनी ते आम्हाला सांगितलं आहे. आणि त्यांनी जे भाषण करण्या आल्यापेक्षा पेक्षा मी म्हणेन की ते आम्हाला मार्गदर्शन करायला आले होते आणि त्यांनी केलेले मार्गदर्शन हे मनाला एवढं भिडलं की असं पटकन डोळ्यात पाणी आलं की आईवडिलांची आम्हाला आठवण आली, आम्हाला आजपर्यंत ज्यांनी सपोर्ट केला त्यांची आठवण आली. आणि मी माझ्या जागृती हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने अशी ग्वाही देते की त्यांनी दिलेले मार्गदर्शन हे आम्ही नेहमी लक्षात ठेवून आम्ही त्याच दिशेने वाटचाल करत राहू.
मी सगळ्यात आधी आयोजकांचं आणि माझ्या शाळेचं मनापासून आभार मानते की हे व्याख्यान त्यांनी आमच्यासाठी इथं बोलवलं. माझी आई माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ती माझं खरं तर सगळ्यात मोठं मोटिवेटर आहे. आणि देव करू नये पण कधी आता पिकलेलं पान आहे म्हटल्यावर कधी ना कधीतरी गळणारच ना आपण. ती जरी माझ्यापासून जरी कधी लांब गेली तरी ती कायम माझ्या मनात जिवंत राहील. आणि मी त्या देवाकडे एवढंच मागीन की पुढील जन्म किंवा याच्यानंतर जर माणूस म्हणून मला जन्माला घातला तर त्याच आईच्या पोटी जन्माला घाल. आपली घरची परिस्थिती नसताना सुद्धा, आपली आईपत नसताना सुद्धा दुसऱ्यांच्या घरी दुसऱ्यांच्या शेतात तण काढायला जाऊन माझी आई एवढ्या मोठ्या शाळेत मला शिकवतीये. तिच्या कष्टाचं मला चीज करायचंय.
मला तिचे कष्ट दिसत आहेत, पण मी आता आता सध्या तरी मी काही करू शकत नाहीये, पण मी चांगलं शिकून नक्की तिचं नाव काढेन. भलेही पैशाची श्रीमंती नसली तरी माझ्या आईच्या मायेची श्रीमंती खूप मोठी आहे आणि ते माझ्यासाठी श्रीमंती त्या पैशाच्या श्रीमंतीपेक्षा खूप मोठी आहे. आणि मी जगाला आज अभिमानाने सांगते की माझ्याकडे माझी आई आहे. तुमच्याकडे काय आहे?
जसं की आपल्याला सगळ्यांनी बोलले की आई वडिलांना आपल्या काळजात ठेवा. मान्य आहे ना, बिझी शेड्यूलमध्ये पप्पांकडे वेळ नसेल, पण आपली आई आपल्यासोबत येऊन बोलते, विचारते ना संध्याकाळी येऊन, बाळा तू पहिला जेवलीस का? स्वतःचं जेवण बाजूला ठेवलेलं जरी असलं तरी एक घास नक्की भरवते आणि बोलते, बाळा तुझं कसं चाललंय, तुला कोण त्रास देतंय का, तुझं आयुष्य नीट चाललंय ना? कायम मुलीच्या आयुष्यासाठी जगणारी आई मला खरंच एवढी माझी आई एवढी काळजी घेते, तिच्या डोळ्यात पाणी बघून मला कधी त्रास होणार नाही. मी दाखवत नाही कारण की कारण पुढे आपली आई आपल्याला बोलणार. अं, पप्पांसाठी वेळ नाही आहे ना, तर आई आईसोबत जाऊन बोला. कधीतरी दुसऱ्या दिवशी पप्पा विचारतीलच ना, तू का रात्री बोलालतीस माझ्यासोबत, माझ्याकडे वेळ नाही आहे, मी नंतर येऊन बोलतो. त्यांनी देखील बोलणार, पण तू पण काहीतरी चूक असल्याशिवाय त्यांनी तुमचं बोलणं कधीच टाळणार नाही. त्यामुळे चूक तर अजिबात करू नका आणि आपली जरी चूक झाली असली तरी ती मान्य करायला शिका आणि मान्य करून तितक्याच ताकदीने तुम्हाला आई वडील देखील सपोर्ट करतील. ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. आणि शाळेने आम्हाला हा खरंच उपक्रम राबवून दिला याबद्दल मी खरंच आभारी आहे. आणि ह्या शब्दात बोलणं खरंच खूप कमी आहे, कारण की आई आपल्यासाठी जे करते, जी आई आपल्यासाठी लढते, जे जगासाठी करून दाखवते, ते इतर जगात कुठलीच व्यक्ती तुम्हाला करणार नाही जितक्या ठामपणे तुमची आई तुमच्यासाठी एका एका पायावर तयार असते. माझी आई, मी म्हटलं मम्मी मला तो ड्रेस पाहिजे होता ग, खूप छान आहे, बाळा पैसे नाही आहेत माझ्याकडं, मी नंतर आणून देऊ तुला. मम्मी तुला किती टाईम असेल त्याच्यामध्ये घेऊन दे. मम्मी लगेच आठ दिवसामध्ये, बाळा तुला ड्रेस पाहिजे होता ना, एक नाही बाळ दोन दोन ड्रेस आणणार, पण माझ्यावर कधी खोटं बोलू नकोस, पण बोललीस तर खरं बोल. तेच पप्पांचं, जा पप्पांकडे बोला, पप्पा मला तो अं, ते काय तर मला खरेदी करायचं आहे, पप्पा ते घेऊन द्या की. पप्पांकडे मागितल्यावर पप्पा लगेच देणार, कारण की ते पैसे त्यांच्याकडे कायम असणार. आईकडे मागितल्यावर तासभर वेळ वाट बघायला लागते, पण आई आपल्याला नाही, जी गोष्ट माझ्या बाळाला हवी आहे ते मी त्याला देणार. थोडा दिवस जाऊ दे, वेळ जाऊ दे, पप्पा लगेच आणून दिले म्हणजे लगेच आईची माया कमी पडते आणि आई लगेच वेळानं दिली म्हणजे बापांची माया कुठेतरी कमी पडते. ह्याचा विचार पहिला काढा आणि आई बाबा आपल्यासाठी कायम एक समान ठेवा, कारण त्यांच्याशिवाय आपल्या आयुष्याला काहीच अर्थ नसतो. Thank you.
मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानते की एवढं चांगलं व्याख्यान त्यांनी विजय दिवस या दिवसाच्या अनुषंगाने आयोजित केलं आणि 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 आज Annasaheb Shinde यांनी आम्हाला आमच्या आई आणि बाबा यांच्याबद्दल आमच्या मनात ज्या ज्या काही भावना लपलेल्या होत्या त्या त्यांच्या शब्दांनी अगदी खूप चांगल्या प्रकारे जागृत केलेल्या आहेत.
आज हे वाक आज हे आयोजकांचे व जागृती प्रशालेचे मी मनापासून आभार मानते, कारण की त्यांनी इतकं चांगलं व्याख्यान आमच्यासाठी सादर केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी Annasaheb Shinde यांचे आभार मानते. अगदी तीस वीस तीस मिनटात त्यांनी आईवडिलांची आमच्या मनात असलेलं स्थान त्यांनी जागृत केलं आणि अगदी वीस तीस मिनटात हे स्थान जागृत करणं इतकं सोपं नाही आहे. अगदी प्रत्येक मुलामुलीच्या डोळ्यात अश्रू येतील असं त्यांचं भाषण झालं. सो त्यांच्यासाठी काहीतरी करावं आपण आपल्या लाईफमध्ये, हेच आमचं ध्येय असेल. Thank you.